7 मे हा दिवस रेल्वे क्रॉसिंग दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. या दिवशी पाळावयाचे नियम आणि कोणकोणती काळजी घ्यायला हवी याबद्दल जागृती केली जाते. 7 मे हा दिवस जागतिक स्तरावर रेल्वे क्रॉसिंग दिन म्हणून पाळला जातो. खरं तर रेल्वे क्रॉसिंग दिन म्हणून हा दिवस पाळण्याची गरजच का भासली असेल तर केवळ आम्ही आमची काळजी घेत नसल्यामुळे. ओव्हरप्लायची व्यवस्था असताना देखील रेल्वे पटरीवरून चालताना बरेच जण दिसतात. बहुतेक करून बरेच जण हा नियम तोडत असतात. पटरीवरून क्रॉसिंग करणं हा नियमानुसार गुन्हा आहे, यासाठी मर्यादित शिक्षा देखील भोगावी लागते, पण अजून तरी त्याबद्दल फारशी जागृती दिसत नाही.
रेल्वे लोकल यायच्या अगोदर सर्रास अनाऊन्समेंट होत असती की बाबा रेल्वे लाईन क्रॉस करू नका, कारण रेल्वे लाईन क्रॉस केल्यानंतर सुपरफास्ट गाड्या येत असतात. तर ती तुम्ही जरी लाईन क्रॉस केली आणि तुम्हाला समजून येत नाही प्रवासी लोकांना की बाबा गाडी येते का काय, तर एकदम त्याच्या खाली जाण्याची शक्यता असते त्यांची. तर या बाबतीत आम्ही वारंवार नाही का स्टेशन मॅनेजर नाही का स्टेशन मास्तर यांना गाडी येण्याच्या अगोदर त्यांना सूचना दिलेली आहे की तुम्ही गाडी यायच्या अगोदर की लाईन क्रॉस करू नका किंवा एखादी सुपरफास्ट गाडी येण्याची शक्यता आहे तरी तुम्ही त्याच्यामुळे तुमचा जीव धोक्यात घालू नका, अशा सूचना आम्ही देतो. ते जे लाईन क्रॉस करतात यांना आम्ही लगेच ताब्यात घेतो आणि त्यांच्यावर रेल्वे लाईन क्रॉसचे केस करत असतो. म्हणजे कसं आहे, जेणेकरून रोज रोज काय रेल्वे कोर्ट आपल्याकडं नसतं शिवाजीनगरला, आलं का लक्षात? ज्या दिवशी रेल्वे कोर्ट असेल शिवाजीनगरला त्या दिवशी आम्ही सर्रास रेल्वे लाईन क्रॉस करताना त्यांच्यावर रेल्वे लाईन क्रॉस केलं म्हणजे रेल्वे ॲक्टप्रमाणे त्यांच्यावर केस करतो आम्ही, रेल्वे लाईन क्रॉस करत असं RPFच्या मदतीने. नाही नाही, जेणेकरून लोक काय करतात की पुलाचा वापर हे होऊन आणि गर्दी पुलावर जास्त असते, आलं का? लोकल उतरल्यानंतर लोक काय करतात की खालून जाण्याचं जास्तीत जास्त म्हणजे कामाला ह्याला त्याला जाण्यासाठी जास्त घाई गडबडीत आपण लवकरात लवकर आणि गर्दी असल्यामुळे पुलाचा जे जास्तीत जास्त वापर करण्याचं हे करतात ते आणि खालून जायचा जास्त प्रयत्न करतात. अशांना आम्ही तेच सांगतो की बाबा तुम्ही जीवनामध्ये स्वतःचं जे आपलं रक्षण नाही का, आपलं जीव स्वतः आपण का धोक्यात घालू शकता, आहे का नाही? तुम्ही 2 मिनिटासाठी जर वरून आला तर तेवढं तुमचा जीव वाचेल, आहे का नाही? आम्ही त्यांना ह्या बाबतीत ज्या वारंवार अशा लोकांना पकडलं तरी आम्ही त्यांना त्यांच्या जीवाच्या बाबतीत स्वतः आपण काळजी घ्यायला पाहिजे म्हणतो आम्ही या बाबतीत त्यांना हे करतो. आणि त्यांच्यावर लाईन क्रॉस केलं तर आम्ही लगेचच त्यांच्यावर कारवाई करतो. हां, असे लाईन क्रॉस करू नये, कारण का जेणे त्यांच्या घरची बाकीची सगळ्यांचं त्यांच्यावर जीवन अवलंबून असतं.
आपण केवळ एका मिनिटाच्या वेळेसाठी आयुष्य धोक्यात घालत असतो.
आज जागतिक रेल्वे क्रॉसिंग दिन आहे. त्या दिनाबद्दल मला एक शब्द सांगायचे तुम्हाला, दोन शब्द, की रेल्वे क्रॉस करताना नेहमी ओव्हरब्रिजचाच वापर करा. आयुष्य हे एकदाच आहे, परत ही संधी नाही आहे. त्यामुळे एका क्षणासाठी आपला जीव गमावण्यापेक्षा आपण नेहमी रेल्वे ओव्हरब्रिजचाच वापर करूया.
या वर्षभरात रेल्वे पटरीवरून क्रॉसिंग करताना बरेचसे अपघात घडले आहेत. यात मुख्यतः मोबाईलवर बोलत असताना किंवा दिलेल्या चेतावणीकडे लक्ष न दिल्याने हे अपघात घडलेत. मुळात फ्लायओव्हरची व्यवस्था असताना देखील आम्ही पटरीवरूनच जाणं का पसंत करत असतो, तर केवळ एक मिनिट भराचा त्रास वाचवण्यासाठी. पण यामुळे आम्ही अख्खं आयुष्य धोक्यात घालत असतो हे मात्र विसरतो.
7 मे हा रेल्वे क्रॉसिंग दिन आहे. सगळ्यांनी रेल्वे पटरी क्रॉस न करता रेल्वे ब्रिजचा वापर करावा. आपला जीव आपण स्वतः धोक्यात घालणं चुकीचं आहे.